श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण कवयित्री शांता शेळके यांची खांब ही कविता ऐकणार आहोत. शांता शेळके यांचा जन्म 1922 रोजी तर त्यांचा मृत्यू 2002 रोजी झाला. कवयित्री, गीतकार, कथाकार, कादंबरीकार, अनुवादक अशी त्यांची विपुल वाङ्मयीन कामगिरी आहे. 1996 मध्ये आळंदी येथे भरलेल्या 69व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्षा होत्या. त्यांच्या खांब या कवितेत स्त्रीच्या शारीरिक आणि मानसिक सामर्थ्याचा गौरव केलेला आहे. तर आपण वाचूया कविता खांब आणि कवयित्री आहेत शांता शेळके. बाईच्या ओठाआड दडलेले असते रडणे, बाईच्या ओठाआड दडलेले असते रडणे, वरवर हसणे आणि आतल्या आत कुढणे, वरवर हसणे आणि आतल्या आत कुढणे. आल्या गेल्यांचा सत्कार बाई स्वतः करते, आल्या गेल्यांचा सत्कार बाई स्वतः करते, घरभर वारं होऊन ती सतत फिरते, घरभर वारं होऊन ती सतत फिरते. नवरा, मुले, सासू सासरे तिला साथ देतात, नवरा, मुले, सासू सासरे तिला साथ देतात. रात्रंदिवस तिचे कष्ट विना मोबदला घेतात, रात्रंदिवस तिचे कष्ट विना मोबदला घेतात. आजाऱ्याच्या उशापाशी दिवा होऊन जागते, आजाऱ्याच्या उशापाशी दिवा होऊन जागते. भल्या पहाटे उठून पुन्हा बाई कामाला लागते, भल्या पहाटे उठून पुन्हा बाई कामाला लागते. रांधा वाढा उष्टी काढा कपाळावर गोंधन, रांधा वाढा उष्टी काढा कपाळावर गोंधन. राबण्याचा गाव तिला लग्नात मिळाला आंदन, राबण्याचा गाव तिला लग्नात मिळाला आंदन.
गोंदनावर खुलत असतो सूर्यलाल टिळा. गोंदनावर खुलत असतो सूर्यलाल टिळा. चार काळ्या मण्यांनीच साजरा दिसतो गळा. चार काळ्या मण्यांनीच साजरा दिसतो गळा. तिच्या अहेव चुड्या आड मनगट असते घट्ट. तिच्या अहेव चुड्या आड मनगट असते घट्ट. सारे मीच करीन तिचा जन्मताच हट्ट. सारे मीच करीन तिचा जन्मताच हट्ट. कुशीत भार वाहून देते वंशासाठी दिवा. कुशीत भार वाहून देते वंशासाठी दिवा. पुढल्या अनेक पिढ्यांसंगे तीच जुळवते दुवा. पुढल्या अनेक पिढ्यांसंगे तीच जुळवते दुवा. भुईत पाय रुजवून बाई आभाळभर फुलते. भुईत पाय रुजवून बाई आभाळभर फुलते. देहाचाच खांब करून अवघे घर तोलते. देहाचाच खांब करून अवघे घर तोलते. श्रोते हो, स्त्रीचे घरातील अनन्यसाधारण महत्त्व आपल्या लक्षात आले असेलच. आपली आई, आजी, पणजी यांनी स्वतःकडे खांबाची भूमिका घेतली, म्हणूनच आज आपण स्थिर आहोत. एवढे लक्षात आले तरी पुरे. तर श्रोते हो, आपण रोज एक कविता अर्थात कवितेचा दिवस या कार्यक्रमाची सुरुवात शांता शेळके यांच्या पैठणी या कवितेने आपण केली, तर शेवट खांब या कवितेने केलेला आहे. आपण या उपक्रमास भरभरून प्रतिसाद दिला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन उपक्रमासोबत. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.